मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गट शहरतर्फे धनगरी ढोल स्पर्धा संपन्न, सव्वीस संघांचा या स्पर्धेत सहभाग, पारंपरिक वाद्याला चालना देण्यासाठी स्पर्धेचं आयोजन, शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांची माहिती. मिरज शहरामध्ये गणेशोत्सवनिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गट मिरज शहरतर्फे धनगरी ढोल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर, SANGLI या जिल्ह्यातून सुमारे सव्वीस धनगरी ढोल संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता आणि या स्पर्धेचं उद्घाटन मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी दादा सातपुते, शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, शहर संघटक महादेव हुलवान, ओंकार जोशी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात केली. थळीवर भंडाऱ्यात ठेवलेला बंदा रुपया ढोलच्या ध्वनीने किती दूर सरकला यावरून संघाला बक्षीस वितरण केलं जातं. आज धनगरी ढोलच्या ध्वनीने मिरज मार्केट परिसर दुमदुमून गेला होता. स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती.
आज मिरज शहर स्वागत कमानीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आज पारंपरिक ढोलचा कार्यक्रम, धनगरी ढोलचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉल्बी नको, पारंपरिक वाद्य पाहिजे म्हणून आज शिवसेनेच्या वतीने एक नवीन उपक्रम आम्ही आज राबवलेला आहे. आणि स्वागत कमानी आज मिरज शहरामध्ये जे गणेश उत्सवाच्या स्वागतासाठी उभा केलेले आहेत, त्यानिमित्त आम्ही मिरज शहर शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आज धनगरी ढोलचं स्पर्धेचं नियोजन आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सव्वीस संघ आलेले आहेत. प्रत्येकाची एक कला दाखवण्याची ही एक ताकद आहे, म्हणून आज आम्ही मिरज शहराच्या वतीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये पाच बक्षीस आम्ही ठेवलेलं आहे. पहिलं बक्षीस आहे अकरा हजार, दुसरं बक्षीस आहे दुसरं बक्षीस सात हजार आहे, तिसरं बक्षीस पाच हजार आहे, तिसरं बक्षीस तीन हजार आणि पाचवं बक्षीस दोन हजार. असं एवढं वा, हे वाद्य असं आहे की त्यात जे जे धनगरी ढोल ढोल ढोलमधून आपण त्यामध्ये भंडारा ठेवून तो रुपया कशा पद्धतीने किती सेंटीमीटर पर्यंत जातोय आणि ते कमीत कमी किती वेळामध्ये घालवतोय पडतोय, त्यामध्ये ते बक्षिसाचं त्याचं नियोजन केलेलं असतंय. असंच डॉल्बी व्यतिरिक्त एक नवीन आगळा वेगळा कार्यक्रम आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सगळेजण घेतलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.